हे अंड्याच्या पोळ्या. हा शनिवार आहे आणि हे आपलं आणि हे आहे आपलं वैद्यनाथ मंदिरचं काम चालू आहे.
शनिवार असू दे, पण देवाच्या दारात शिजवलं.
आणि इथं अंड्याच्या पोळ्या चाल, आज अंड्याच्या पोळ्या तयार करून हे कारागीर खायले. तर.
किसी ने बोला नहीं कि पकाने खाने कुछ नहीं, ऐसा नॉनवेज नहीं पकाने बोला नहीं किसी ने.
नहीं, हम लोग.
तुम कौन है इधर? सुपरवाइजर है क्या? कौन है तो तुम? मिस्त्री इधर म- पका रहे कुछ भी, भगवान का जगह इधर पका रहे ये, इसको कुछ बोला नहीं किसी ने ये लेबर लोग. तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून जे परळी वैद्यनाथ मंदिरच्या शेजारी जो सभामंडपाचं काम सुरू आहे, ज्या सभामंडपाच्या कामाचं आत्ताच काही दिवसापूर्वी पालकमंत्री नामदार अजित पवार साहेबांनी तिथं अं, पाहणी केली पूर्ण कामाची. त्या पाहणीला पंकजताई उपस्थित होत्या, धनंजय मुंडे साहेब उपस्थित होते. त्याच बिल्डिंगच्या मध्ये तेथील कर्मचारी जे गुत्तेदार आहेत त्या कामाचे, ते त्यांचे कर्मचारी तिथं मटण शिजवताना आम्हाला आढळून आले. आज त्या शेजारी अं, मारुती मंदिरच्या दर्शनाला जाताना शेकडो अं, भ- भक्त तिकडे मारुती मंदिरच्या दर्शनाला जात होते. त्याचप्रमाणे आम्ही जात अस- होतो. मधून अचानक वाईट वास आल्यामुळे आम्ही तिथं मध्ये पाहणी करायला गेलो असताना सर्रास मध्ये तिथं अंडे मटण शिजण्याचं तिथं आम्ही पूर्ण ते पाहिलं, डोळ्याने पाहिलं आणि तिथं विचारणा केली असताना ते सर्रासपणे हे हमेशा यांचं चालू आहे. आज निदर्शनास आले. आमची प्रखर मागणी आहे, मंदिरच्या भूमीमध्ये जर असं चुकीचं कृत्य होत असेल, मंदिरच्या भूमीला भ्रष्ट करायचं तिथं काम होत असेल, तर अशा गुत्तेदारावर कडक कारवाई प्रशासनाने करावी. अन्यथा आमच्या भावनिकांच्या, भक्तमंडळींच्या भाव भावना प्रचंड या- या- यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत. याच्यावर कडक कारवाई करून या गुत्तेदाराला त्याची जागा दाखवण्यात यावी. अन्यथा हे असं काम वारंवार होऊन, म्हणजे आज एका बिल्डिंगचं बिल्डिंगचं काम चालू आहे, अनेक वर्षापासून अं, भक्तनिवासचं काम चालू आहे, तिथं असेच प्रकार चालू असतील हा आम्हाला मोठा संशय आहे. हे आमच्या कधी निदर्शनात आलेलं नाहीये. पण ह्या गुत्तेदाराची चौकशी करण्यात यावी, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, ही आमची प्रखर मागणी आपल्यासमोर आहे.